तर मित्रांनो, आपण बघताय कांदिवलीचं हे स्टेशनपासूनचा रोड आहे, बघू शकता. डेली जाम असतो असा, येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी जागा नसते, फुल ट्रॅफिक असतं. तर रोडच्या बाजूला तुम्ही बघू शकता दुकानदार किती रोडच्या बाहेर बाहेर बसले. तर एक लाईन पूर्ण क्लिअर होईल एवढे रोड लाईनला असे हे धंदे लावलेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. कारण फेरीवाल्यांनी तर अर्धा रस्ता जाम करून टाकला. बघा हा कुठे आणलाय बघा, याचा हे दुकान कुठे आहे आणि याचे बघा ही ट्रॉली कुठे लावली त्याने बघा भाजीची. बघा ही दुकान लाईन आहे, त्याच्या बाहेर हे सर्व भाजीवाले असे बसतात आणि असा पूर्ण रोड जाम होऊन जातो. तर हा आहे कांदिवलीचा आकुर्ली रोड. तर मित्रांनो, ज्यांच्या हातात आपण सूत्र दिले ते लोक सकाळी बघितलात ना तुम्ही, गाड्या लावल्या असतात तिकडे, गाड्यातनी भाज्या भरतात आणि घेऊन जातात. मग हे फेरीवाले कोणाला घाबरणार? मग काय, दर संध्याकाळी असा ट्रॅफिक जाम होतं. बघा बस पण बघा एकदम लाईनीत लागलेत. तर मित्रांनो, अर्धा रस्ता हा भाजीवाल्यांसाठीच बनवला आहे, फेरीवाल्यांसाठी.